नमस्कार तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज आज बरोबर साडेसहा महिन्यानंतर मी पुन्हा एकदा परणीत या ठिकाणी आलेलो आहे त्याच ठिकाणी तीच भूमिका घेऊन साडेसहा महिन्यानंतर पुन्हा येणं हा एका राजकीय कार्यकर्त्याच्या आयुष्यातला लाभलेला सुवर्ण क्षण आहे सुवर्ण क्षण म्हणण्याचं कारण असं की बरोबर चार मे दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रामध्ये जे बीडच्या नावाला आणि परळीच्या नावाला काळीक लागली होती परळी म्हटल्यानंतर गुंडांचं गाव परळी म्हटल्यानंतर खंडणी खोरांचं गाव अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रात तयार झालं होतं आणि या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची निर्मूढ हत्या ही मसा जो घेतील सरपंचाची झालेली आपल्याला ज्ञात होतं या पार्श्वभूमीवर आम्ही सद्भावना पदयात्रा काढली आणि सद्भावना पदयात्रा काढल्यानंतर परळी गावामध्ये येऊन सद्भावना सत्याग्रहाच्या निमित्तानं मी माझे सर्व सहकारी आणि गावातील काही नागरिक आम्ही या ठिकाणी ईश्वर अल्ला तेरे नाम सबको संमती दे भगवान वैष्णव जनतो येणे कैये फीड पराई जाने विविधता में एकता ही भारत की विशेषता या भारतात बंधुभाव नित्य वसुदे दे, दे वरची असा दे बलसागर भारत हो हो विश्वात शोभनेला हो या सर्व भजनांच्या राष्ट्रगीतांची राष्ट्राच्या विविध सन्मान गीतांच्या माध्यमातून आम्ही दिवसभर या ठिकाणी बसून राहिलो सर्व पत्रकार आदरणीय पत्रकारांनाही मी त्या घटनेचं स्मरण करून इच्छितो आणि सरते शेवटी त्या सत्याग्रहाचा समारोप करत असताना मी आपल्या परळीकरांना एक वचन देऊन गेलो होतो की इथले जे आका होते आकाचे आका होते आणि इथली जी असणारी गुंडागर्दी आहे याचा आम्ही निषेध करत राहू आणि आमच्या पक्षाला बलिदानाची पार्श्वभूमी लाभ लाभलेली आहे आणि या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं परळी वाऱ्यांना सोबत घेत असताना घेऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही लोकशाहीचा संविधानाचा सत्याग्रह करू असा एक शब्द प्रदेश अध्यक्षा नात्यानं मी आपल्याला सर्वांना दिला होता तेव्हा नगरपालिका लागवडणुका लागतील का नाही लागणार माहीत नव्हतं पुन्हा मी याच ठिकाणी येईल की नाही हे माहित नव्हतं रखरखत ऊन होत आणि या उन्हा आम्ही परळीकरांना एक वचन दिलं होतं भय आणि भ्रष्टाचार मुक्त परळीसाठी काँग्रेस कटिबद्ध आहे आणि आज त्याच शब्दांची आठवण मी माझ्या पक्षातल्या सहकाऱ्यांना परणीवासियांना या ठिकाणी करून इच्छितो आज निवडणुकीचा योग आला निवडणूक योग नाही तर निवडणूक सण आहे जशी दिवाळी असते जसा दसरा असतो जशी ईद असते जशी बौद्ध पौर्णिमा असते जसा ख्रिसमस असतो जशी गुरुनानक जयंती असते तसा निवडणूक हा देखील सण आहे मात्र या सणामध्ये नुसतं सनसम सनसम करून चालणार नाही सण आल्यानंतर कुठे भेटत का कुठे मेळ लागतो का हे पाहणं म्हणजे सण साजरा करणं नाही तर पाचशेच्या दोन नोटामध्ये मटणाच्या दोन बोट्यांमध्ये आणि दारूच्या आहे का चप्प्यामध्ये आपण जर निवडणुकाकडे बघायला लागलो तर आपल्याकडे करंट आहे आपणच भारतीय जनता पक्ष कसा पैसे खातो होता हे आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यासोबत टाइम पुढे गेला आणि हातात घड्याळ आली घड्याडीनं तर काय केलं तर जिल्हा बँकेतून टेम्पो लावून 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 नोटाचे टेम्पो बिळून पगळीला आणू आणू टाकल्या टाकणारे लोक कोण हे आपल्याला माहिती आहे त्यांना घरात बसवून आपण चहा बाजू शकत नाही इतके विचित्र आणि विकृत लोक यांनी काय काय केलं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती आहे त्यामुळे कोळसा किती उघडला तर काळाच्या काळात तो राहणार आहे मात्र तो आता आलेले पैसे आणि या लोकशाहीच्या सणाच्या वेळेस हे एक खेळ खेळतात आहे पैसा फेक नावाचा खेळ खेळतात आहे आणि परळीकरांना विकत घेण्याचा एक कारस्थान त्यांनी सातत्याने जे चालवलंय त्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे की परळीवाला माणूस हा स्वाभिमानी आहे तो लाचार नाही आणि लाचार अजिबात खपून न घेता आपण भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्तच्या नाल्याच्या माध्यमातून आमच्या सोबत राहावं आम्ही प्रामाणिकपणे आपल्याला साथ देऊ हेच या ठिकाणी सांगतो की खरोखर बदमाश आहेत आणि असतील तर तुमचा पण प्रामाणिकपणाची परीक्षा या निमित्ताने मतदाराला बाजारात उभं केलंय नागरिक आहे म्हणून मतदार आहे मात्र नागरिक जो आहे ते नागरिकत्तर गहाण ठेवलंय आणि लोकशाहीचे ढिंडोडे काढत असताना आपला स्वाभिमान विकत घेत असताना हे विचित्र आणि विकृत लोक काय म्हणतात की नाश बुलबुल बुलबुलकी पैसा मिळेल अरे एवढे आहेत डोळ्यात डोळे घालून भंगाची हिंमत त्यांच्याजवळ नाही नैतिकता नावाचा विषय त्यांच्याजवळ शिल्लक नाही अशा विकृत लोकांच्यामुळे परळी बदनाम झालेली आहे की अधर्वी सर्व लोक जे आहेत यांना आपल्या धर्म माध्यमातून या सणांच्या निवडणुकीच्या सणाच्या माध्यमातून जरूर धडा शिकवावा हीच एक विनंती आपल्याला करण्यासाठी पुनश्च एकटा या ठिकाणी आलोय मी निवडणुकीला संघ का म्हटलं तर आपल्या समाजामध्ये पित्तर बाटाला महत्व आहे अध्यक्षजी ईद की ईदगी की नमाज की अदा कहा जाते तो कब्रस्तान जाते हमारे जो बुजुर्ग होते है, उनकी कबर जो है उसको साफ करते उस फूल चढ़ाते दुवा करते आमचे हिंदू भाऊ जे आहेत ते पित्तर घालतात आणि सांगतात की तुम्ही आमचे वारसदार होते आम्ही तुमचे वारसदार आहोत तुम्ही आहोत म्हणून आज आम्ही इथे आहोत निवडणुका आल्यानंतर आपण कुठे होतो कुठे आलो आपलं कल्याण कोणी कोणी केलं आणि आपलं कल्याण कोणी कोणी केलं याचाही विचार या निमित्तानं करायचा असतो आज महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्यासारखी राष्ट्राला महात्मा गांधींपर्यंतचे संत आपल्याला लाभलेले आहेत शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे तथागत गौतम बुद्ध महावीर बसवेश्वर चक्रधर स्वामी संपूर्ण वारकरी संप्रदाय गाडगे महाराज तुकडोजी महाराज यांचाही वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि या सर्वांचं स्मरण केलं तर एकच चिन्ह आपल्या सगळ्यांच्या समोर येतं ते म्हणजे पंजाब पंजाब आणि पंजाब आणि या सर्वांमध्ये घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य संग्राम आणि एकंदर आपली आध्यात्मिक जी पर, परंपरा आहे ही सगळं एकत्रित करून आपल्या संविधानाला साकार करण्याचं काम केलं आणि आज मला अभिमान आहे मी आदरणीय बाळासाहेब उपाख्या प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटण्याकरता राजगृहावर गेलो होतो आणि सांगितलं होतं की साहेब आज मनुवादी आणि संविधानवादी अशी लढाई सुरू आहे आणि आज तुझ माझा बाजूला ठेवून आजचा युग धर्म काळाची गरज आहे आपण सोबत असलं पाहिजे आणि हे हेना माझ्या वंचितच्या बांधवांना आज माझ्या घरात वंचितचा जो दुपट्टा घातलाय त्याच्याबद्दल मी स्थानिक कार्यकर्त्यांनाही त्यांनाही धन्यवाद देतो मात्र तुमचा आणि आपला अलायन्स नॅचरल आहे कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव काय हो होतं सबकाळ त्यांचं आडनाव होत आणि माझं आडनाव हो काय त्यामुळे दोन ठाकरे एकत्र आले तर टीव्हीवर बातम्या येतात मात्र दोन सबका जर एकत्र आले तर कुठे बातमी येत नाही वंचितच्या मंडळींनी याचं काय कारण असेल ते समजून घ्यावं आणि हा युग धर्म जो आहे आपण सोबत हातात हात घालून काम केलं पाहिजे त्यामुळे वंचितच्या या मंडळींचं वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो माझा जिल्हाध्यक्ष राहुल सोनोने याच अभिनंदन करतो की प्रत्येक ठिकाणी त्यांनी वंचितला सामावून घेतलं कारण ही लढाई आपल्याला सर्वांना एकत्र स्वरूपाची लढायची आहे मी सत्य शेवटी माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो दिवाळी मे है वली दिवाळी मे है वली और रमजान मे है राम का इस देश में अलग अलग है हिंदू और मुसलमान राजकारणाची शाळा भरवल्या जात आहे हिंदूला मराठा मरा मराठ हिंदूला मुसलमानाशी लढायला जात आहे ओबीसीशी लढवलं जात आहे ओबीसीला विजयंतीशी लढायला जाते विजयंतीला आदिवासीशी लढवल्या जाते आणि याचा कल्पित दुसरा तिसरा कोणी नाही तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रात भांडण लावणार आहे नार्कोटेक्स्ट करा नार्कोटेस्ट करा नार्कोटेस्ट करा मोठ्या बातम्या येतात मात्र माझी जी प्रदेश अध्यक्ष नात्यानं मागणी आहे की अरे कोणाच्या करायच्या असतील नसेल या करा नका करू मात्र महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दुष्पर जाती जाती धर्मा धर्मात भांडण लावणारा माणूस भ्रष्टाचार करणारा माणूस तो दुसरा तिसरा कोणी नाही देवेंद्र फडणवीस आहे या एकट्या देवेंद्र फडणवीसाची नार्कोटिक्स करा सगळ्याच सगळं कबाड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही आणि या देवेंद्र फडणवीसांनाही आपल्याला धडा शिकवायचा आहे तुम्ही बीडवाले तर ते देवेंद्र फडणवीस विशेष प्रेम करणारे म्हणतो माझं काही डोकं काम करत नाही देवेंद्र फडणवीस ज्या या खिशात एक नेता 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 अरे एवढा जाजवल्य इतिहास समजा संतांच्या भूमीतले आहात आणि आज हे मांडले करतो जे देवेंद्र फडणवीसांच जे स्वीकारलंय त्यांच्या सगळ्या कच्च्या बच्चांना आपण दूर फेगा हे आव्हान या निमित्तानं करतो बीड अत्यंत तो महत्वा तो शहर है यह में सभी गुनागोविंद रहा रहता, हमारे मुस्लिम भाई को भी वे करना चाहता हूं कि हलाल और हराम का फर्क समझने वाली यहां की कौम है और हलाल के साथ न रहते हुए हराम के साथ यदि रह रहे हो तो ये हराम को भी सबक सिखाने का मौका आज ऊपर वाले ने आपको दिया है हम जो भी आपसे कह रहे वो आपका हमारा मांग रहे हैं और हमको हक पर अदा करना ही होगा और हमको अदा करना ही चाहिए ये भी मैं आपको गणतंत्र का लोकशाही हुए परळी का नाम रोशन करना है आणि परळीच्या या गुंडागर्दीला मूठ माती देण्याकरता आणि इथले डॉन आका खोक्या अजून काय काय आले आले नवीन नवीन शब्द महाराष्ट्र दिले आता गड्डा करायचं हे सगळे टाकून द्या गाडून द्या मी सहा महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा सद्भावनेचा नारा दिला होता आज तीच सद्भावना मनात आहे ती सद्भावना आम्हाला स्वातंत्र्य सैनिकांपासून मिळाली आहे इंदिरा गांधी राजीव गांधी पासून मिळालेली आहे आणि पुढच्या काळातही मी अशोकराव पाटील साहेबांच्या साक्षीने आपल्याला सर्वांना अभिवाचन देतो की हा सद्भावनेचा मंत्र आम्ही पुढ मनात आणि हृदयात घेत पुढे जात राहू हे आपल्या सर्वांना त्याचा अभिवचन देतो आणि परळीमध्ये माझ्या आधी प्रदेश अध्यक्ष कधी आला होता हे तुम्हाला आठवत नाही मात्र आता मी पहिले साडेसहा महिन्याने आलो होतो आताही आलो मला वारंवार परळीमध्ये येण्याची संधी आपण सर्वांनी करा कारण मी जी लढाई लढतोय ही माझी लढाई नाही मी विचारांची लढाई लढतोय आणि पदवीकरांची लढाई लढतोय आणि या पडळीकरांची लढाई लढत असताना तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत राहा हे हात जोडून कळकळीचं आव्हान करतो थांबतो धन्यवाद